रेल्वेचे पश्चिम रेल्वे मार्ग सर्वात महत्त्वाचा व बिझी शेड्यूल असलेला मानला जातोय व सर्वात जास्त प्रवाशांची देखील ये जा या मार्गावरूनच होत आहे. मात्र अशा मार्गावरील असलेल्या पालघर रेल्वे स्थानकवरील परिस्थिती पावसाळ्यात प्रवाशांना डोकेदुखी ठरत आहे. कोट्यावधी रुपये खर्च वेगवेगळ्या योजनांसाठी केले जातात, मात्र खर्च करूनही जर प्रवासी नागरिकांना योग्य सेवेपासून वंचित राहावे लागत असेल तर याला सरकारचे अपयशच म्हणावे लागेल. आता पहा ना या पालघरच्या रेल्वे स्थानकावर काय परिस्थिती आहे. कोट्यावधी रुपये खर्च करून उभारलेले हे शेड असूनही प्रवासी नागरिकांना मात्र पावसापासून बचाव करता येत नाही. पावसामुळे बसण्यास योग्य नसल्याने प्लॅटफॉर्मवरील प्रवासी नागरिकांना तासन तास उभे राहावे लागत आहे व त्याची गैरसोय झालेली पाहायला मिळत आहे. सगळं स्टेशन गळतो.
एक पर आ रही है। Two two nine two seven Jat Bandra Terminus Ahmedabad Shramik Express will arriving shortly on platform platform क्रमांक एक के किनारे से दूर खड़े रहिए।
मग आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये संपूर्ण station गळतोय. प्लॅटफॉर्मवर लाईट देखील गेली आहे. पालघरच्या रेल्वे स्थानकावर लाईट गेली आहे, आपण पाहू शकता.
एक तेज गाड़ी जाने वाली है. कोई यात्री रेलवे लाइन पार ना करे.
दहा ते पंधरा मिनिटं झाली आहेत, light नाही आहे प्लॅटफॉर्मवर.
Keep away from the edge of platform number one. One fast train will be passing soon. Do not cross the railway line.
पालघरच्या रेल्वे रेल्वे स्थानकावर पाणी गळत आहे सगळीकडे, बसण्यासाठी सुद्धा जागा नाही आहे. आपण पाहू शकता जे बसण्याच्या जागा आहेत त्या ठिकाणी सुद्धा आता पाणी पडून ओलावा झालेला आहे पूर्ण. वरून जे पाणी पडतंय शेडचं ते सगळं खाली स्टेशनवर येतंय आणि बसण्याची जागा सुद्धा ओली झालेली आहे.
Platform क्रमांक एक च्या किनाऱ्यापासून दूर उभे रहा. एक जलद गाडी जाणार आहे.
आपण पाहू शकता प्लॅटफॉर्मवर लाईट सुद्धा नाही आहे.
कधीही रेल्वे लाईन ओलांडू नका.
पालघरचा रेल्वे स्थानक
पार ना करे.
दहा ते पंधरा मिनिटं होऊन गेलेत, मात्र लाईट अद्यापही प्लॅटफॉर्मवर आलेली नाही आहे.
Keep away from the edge of platform number one. One fast train will be passing soon.
जवळपास पावसामुळे संपूर्ण परिसर प्लॅटफॉर्म हा ओला होतोय.
Do not cross the railway line. Platform क्रमांक एक च्या किनाऱ्यापासून दूर उभे रहा.
आपण पाहू शकता प्रवासी देखील भिजतात, उभे राहण्याची जागा सुद्धा नाही आहे.
एक जलद गाडी जाणार आहे. कधीही रेल्वे लाईन ओलांडू नका. प्लॅटफॉर्म क्रमांक एक के किनारे से दूर खड़े रहिए.
जिकडे तिकडे पाणीच पाणी, प्लॅटफॉर्मवर पाणी येतोय. बसण्याच्या ज्या जागा आहेत त्या सुद्धा ओल्या झालेल्या आहेत.
एक तेज गाड़ी जाने वाली है. कोई यात्री रेलवे लाइन पार ना करे.
संपूर्ण प्लॅटफॉर्मवर हीच परिस्थिती आहे.